नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला निडव्याचा प्लॉट आहे. हे पहा, संख्या खोडव्यामध्ये भरपूर झालेली असते, ती मेंटेन होणंच सगळ्यात महत्त्वाचं असतं. आपण या भरणीसाठी DAP 1 एकरासाठी युरिया 2 पोती, DAP 2 पोती आणि म्युरेट ऑफ पोटॅश 2 पोती असा बेसल डोस घेतलेला आहे. युरिया 2, DAP 2 आणि म्युरेट ऑफ पोटॅश 2 पोती असा बेसल डोस घेतलेला आहे. आणि 8 दिवसानंतर पाणी पाजून झाल्यानंतर काय करायचं आहे, एक सरी आड कॅल्शियम नायट्रेट 25 किलो टाकून घ्यायचं आहे 1 एकरासाठी आणि एक सरी आड कॉम्बो घ्यायचा आहे 25 किलो, 54 किलो काय 55 किलोचं येते ते एक सरी आड टाकून घ्यायचं आहे. 8 दिवसानंतर पाणी पाजून झाल्यानंतर असा बेसल डोस टाका आणि रिझल्ट पहा. सेपरेट सेपरेट खतं टाकलेल्याचा 8 दिवसानंतर स्पीड भरपूर वाढणार आहे. आणि 8 दिवसानंतर आणखीन एक प्रयोग करायचा आहे, तो मी तुम्हाला दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हे पहा, आपला निळवा पहा तुम्ही, एक सारखी वाढ आहे. हे पहा, सगळीकडं एकसारखी वाढ आहे. हे पहा, आता हे जे खूप असे हे आहेत हे मरणारच आहेत. हे वैरणसाठी काढून स्वच्छ करून घेतलेलं सगळ्यात चांगलं, म्हणजे बुडका रिकामा झाल्यानंतर परत स्पीड वाढतं मित्रांनो. हे जे आहेत हे मरणारच आहेत. हे सुद्धा पहा, एकरी 70 ते 80 टन खोडव्याचं उत्पादन घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी सांगतो ती खतं टाका, त्या पद्धतीनं नियोजन करा. मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही फवारणीचं शेड्यूल वापरा, तुम्हाला 100% 80 टनापर्यंत घेऊन जायचं काम जे टेक्निक आहे ते टेक्निक मी तुम्हाला देणार आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा नवीन मित्रांसाठी, शेतकऱ्यांसाठी, नवीन शेतकऱ्यांसाठी ज्यांना 80 टन उत्पादन घ्यायचं आहे अशा शेतकऱ्यांना शेअर करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला युरिया 2 बॅग घ्यायचे आहेत, DAP 2 bag घ्यायचे आहेत आणि म्युरेट ऑफ पोटॅशसुद्धा 2 बॅग घ्यायचे आहेत. हे भरून झाल्यानंतर टाकायचं आहे डोस प्रत्येक सरीमध्ये आणि पाणी पाजून झाल्यानंतर 8 दिवसांनी पाणी पाजून झाल्यानंतर 8 दिवसानंतर एक सरी आड. आता ह्या आपल्या सऱ्या आहेत, या सरीमध्ये कॅल्शियम नायट्रेट टाकलं तर यामध्ये कॉम्बो घ्यायचा आहे, सॉरी या सरीमध्ये कॉम्बो घ्यायचा आहे आणि त्यानंतर परत एक सरी आड ही जी आहे यामध्ये कॅल्शियम नायट्रेट टाकून घ्यायचे आहे, परत ह्या सरीमध्ये कॉम्बो घ्यायचा आहे. असं एक सरी आड 8 दिवसानंतर ही खतं टाकायची आहेत आणि हा डोस टाकून तुम्ही पहा, दुप्पट स्पीड लागणार आहे तुमच्या खोडव्याला किंवा निडव्याला. पहा, माझ्या व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलला. धन्यवाद.